काल नागपूरच्या रामदासपेठ भागामध्ये रात्रीच्या 12:30 वाजता पांढऱ्या रंगाच्या ऑडीने 3 ते 4 गाड्यांना धडकवलं. सुदैवाने याच्यात जीवितहानी झाली नाही, मात्र 150च्या स्पीडने चालणाऱ्या या गाडीने मद्यधुंद अवस्थेमध्ये ज्या पद्धतीने एक धुडगूस घातला त्यात कुणाचाही जीव जाऊ शकला असता. ज्या गाड्यांना ठोकलं त्या गाड्यांमध्ये असणारे लोक आणि इतर नागरिकांनी एकत्रित येऊन या ऑडीमधल्या दोघांना खाली उतरत भरपूर चोप दिला आणि त्यांना नजीकच्या पोलीस स्टेशनला नेलं. पोलिसांनी अर्थातच नेत्याचा मुलगा आहे म्हटल्यावर कंप्लेंट लिहून घ्यायला टाळाटाळ केली, मात्र प्रचंड गदारोळ झाल्यानंतर पहाटे 4:30 वाजता ही तक्रार झाली. पण या तक्रारीमध्ये गाडीचा नंबर अजिबात नमूद केला गेला नाही. हे फार विशेष आहे की गाडीचा नंबरच आला नाही FIRमध्ये. शिवाजी कांबळे नावाच्या ज्या व्यक्तीने फिर्यादी म्हणून पुढे आला आणि त्याच्याकडून तो गाडीचा नंबर त्याच्यात लिहिला गेला नाही पोलिसांकडून. RTOने सुद्धा गाडी तपासली नाही. ज्या अर्थी एवढा गदारोळ झाला, मारहाण झाली, गोंधळ झाला, त्या अर्थी गाडीचा नंबर तर अनेक लोकांना लक्षात होता, पण पोलिसांनी तो नंबर नोंदवून घेतला नाही. ऑब्व्हियसली आता CCTV फुटेजचा पण प्रश्न कदाचित निर्माण होऊच शकतो, परंतु गाडीचा नंबर जो तिथल्या प्रत्यक्षदर्शींनी नोंदवला तो नंबर आहे MH 31 EK 3939. गाडी आहे प्रताप कामदार नावाच्या माणसाची. गाडीचा नंबर परत एकदा सांगितला पाहिजे, MH 31 EK 3939. मालक आहे प्रताप कामदार. गाडीची PUC नाही आहे, इन्शुरन्स नाही आहे, बरेचसे पेपर्स लॅप्स आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये RTOने पण काहीच केलं नाही, कारण साहजिक आहे बावनकुळे साहेबांचा मुलगा गाडीत आहे म्हटल्यावर कोण एवढी मोठी रिस्क उचलून कामगिरी करणार आहे बरं. होय, मी थेट चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांचं नाव घेते आणि हे माझं स्पष्ट म्हणणं आहे की संबंधित पोलीस स्टेशनने ही गाडी जमा करून या गाडीतली जी माणसं आहेत आणि प्रताप कामदार जो या गाडीचा मालक आहे याला सुद्धा ताब्यात घेणं गरजेचं आहे.
गाड्या उडवल्या, हा थेट आरोप केला.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कोणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आतापर्यंत बोललो नाही. त्यांना जे आढळेल CCTVमध्ये किंवा जे काही गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे.
पीछे.